नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान वडके येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, संभाजीनगरचे A1 जोडी घरचा साज राजा आणि सम्राटसुद्धा या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाला आहे. सकाळीच मैदानात मित्रांनो राजा आणि सम्राट दाखल झाले होते आणि आज गट क्रमांक 9मधून मित्रांनो तास क्रमांक 4वरून राजा आणि सम्राटची गाडी लागली होती. आणि या आपण जर बघायला गेलो गटात काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो या लढतीमध्ये निकाल घेतला तो राजा आणि सम्राटने खुल्ला असा निकाल घेतला आहे आणि गाडी आता पात्र झाली आहे ती सेमीसाठी. तर मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो, आज द्वारलीच्या हरण्याची आपण जर बघायला गेलो तर गटाला हार झाली, पुढच्या मैदानात नक्कीच हरण्या कमबॅक करेल. तर पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकासूर पण आपला थोड्याच वेळात मला वाटतं गट क्रमांक 23 किंवा 32मध्ये पळताना दिसेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.